Hitesh, तू कायमच सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीची कामं करत असतो, म्हणजे तू अवाक करतो आम्हाला कायम. आणि पण राजा राजा वॉज समथिंग एल्स, म्हणजे हे आम्ही कधीच एक्सपेक्टही केलं नव्हतं अशा पद्धतीचं काम तू करून घडवून आणलेलं आहेस या गाण्याच्या निमित्तानं. काय वाटत होतं, काय विजन होतं हे गाणं करत असताना तुझं?
विजन ॲक्चुअली हेच होतं. हे जे दिसतंय ना, हे माझ्या डोक्यात मला वाटतं ऑलरेडी प्रिंटेड होतं कुठे ना कुठे. म्हणजे <clears throat> काहीतरी वेगळं करण्यापेक्षा मी तेच म्हणतो, की वेगळं नाही करायचंय, काहीतरी रिअल करायचंय आणि किती डिटेलिंगमध्ये आपण करू शकतो काम. जेव्हा आपली पूर्ण टीम आपल्याबरोबर असते ना आणि सगळ्यांचे इमोशन्स आणि सगळ्यांचे इंटेन्शन्स जर सेम असले, तर मला वाटतं आपण हे अचीव्ह करू शकतो, असं माझं फिलिंग होतं आणि तसंच झालंय.
हम्म.
म्हणजे व्हॉटएव्हर we C की प्रत्येक फ्रेम ती सिनेमॅटिक दिसलीच पाहिजे आणि हे विसरून जायचं म्हटलं की आपण गाणं करतोय.
हम्म.
आपण एक काम करतोय, हे इतकं चांगलं आणि हे मोठं आणि असं खूप छान दिसलं पाहिजे आणि ते साऊंड पण तसंच केलं पाहिजे. हेच विजन होतं मला वाटतं आणि I think somewhere we have achieved it.
हो. हम्म.